सादर करतील.
धन्यवाद अण्णा. उकाड्यात थोडा गारवा आणण्याचा प्रयत्न करतो, जसं आठवेल तसे काही शेर ऐकवण्याचा प्रयत्न करतो. दर साल ठेवतो मी माझी जपून छत्री, दर साल ठेवतो मी माझी जपून छत्री, पाऊस येत नाही असते पडून छत्री.
क्या बात, क्या बात है.
दर साल ठेवतो मी माझी जपून छत्री, पाऊस येत नाही असते पडून छत्री. छत्री असून भिजलो तेव्हा कुठे कळाले, छत्री असून भिजलो तेव्हा कुठे कळाले, बापा समान दुसरी नाही अजून छत्री.
क्या बात, क्या बात, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
छत्री असून भिजलो तेव्हा कुठे कळाले, बापा समान दुसरी नाही अजून छत्री. आणि येताच ओठ ओठी दोघे भिजून गेलो, येताच ओठ ओठी दोघे भिजून गेलो, उपयोग काय आता हाती धरून छत्री. गझल घेतो. विजत्या चुली पुढेही मंजूळ तान काढू, विजत्या चुली पुढेही मंजूळ तान काढू, आवाज फुंकणीतून पाव्या समान काढू.
वाह वाह वाह.
विजत्या चुली पुढेही मंजूळ तान काढू, आवाज फुंकणीतून पाव्या समान काढू, स्थिरतेकडे निघाल्या दोलायमान फांद्या, स्थिरतेकडे निघाल्या दोलायमान फांद्या, झाडावरून खाली एक एक पान काढू.
हम्म.
गेलेत प्राण ज्यांचे जन्मात अत्तराच्या, गेलेत गेलेत प्राण ज्यांचे जन्मात अत्तराच्या, उकरून त्या फुलांचे सारे स्मशान काढू.
आहा. वाह वाह वाह.
कमवून घेतलेले धरणात शेत गेले,
हम्म.
कमवून घेतलेले धरणात शेत गेले, वहितीस आज पोरा चल गायरान काढू, वहितीस आज पोरा चल गायरान काढू.
वा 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 वा.
शिक्षक असल्यामुळे आमची एक व्यथा आहे, ती या शहरातून मांडण्याचा प्रयत्न करतो. महसूल शिक्षणाने नाही मिळत जराही, महसूल शिक्षणाने नाही मिळत जराही, शाळाच बंद करुनी दारू दुकान काढू.
हम्म. क्या बात, क्या बात, क्या बात.
आवाज फुंकणीतून पाव्या समान काढू, विजत्या चुली पुढेही मंजूळ तान काढू. झालेत प्लॉट लाखो शेतातही फुलांच्या, झालेत प्लॉट लाखो शेतातही फुलांच्या, नुसतेच चित्र आता शेती प्रधान काढू.
हम्म. क्या बात, क्या बात.
गझलचा शेवटचा शेर घेतो. आहे जिवंत तोवर जाळू अहमपणाला, आहे जिवंत तोवर जाळू अहमपणाला, सरणावरी भले तर मानापमान काढू.
हम्म. वा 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 वा.
म्हटलं आणि एक दोन शेर घेतो. केले जलाशयाने बकरा तिला बळीचा, केले जलाशयाने बकरा तिला बळीचा, विश्वासघात झाला पाण्यात मासळीचा.
हम्म. वा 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 वा.
केले जलाशयाने बकरा तिला बळीचा, विश्वासघात झाला पाण्यात मासळीचा. वृंदावनात होती चर्चा खुली कळ्यांची, वृंदावनात होती चर्चा खुली कळ्यांची, केला कुणी तिथेही उल्लेख बाभळीचा.
हम्म.
नंतरचा शेर बघा. ओलांडणार होता सीमा तुझी व्यवस्थे, ओलांडणार होता सीमा तुझी व्यवस्थे, वेशीवरीच विरला आवाज चळवळीचा. गझल घेतो. आत इच्छांचे जनावर मोकळे केले, आत इच्छांचे जनावर मोकळे केले, पाय गरिबीने मनाचे पांगळे केले.
हम्म.
आत इच्छांचे जनावर मोकळे केले, पाय गरिबीने मनाचे पांगळे केले. शोधते चष्मा कधीची एक म्हातारी, शोधते चष्मा कधीची एक म्हातारी, नातवांना रील्सने तर आंधळे केले.
क्या बात, क्या बात.
शोधते चष्मा कधीची एक म्हातारी, नातवांना रील्सने तर आंधळे केले. आणि रांग केली आज त्यांनी राशनासाठी, रांग केली आज त्यांनी राशनासाठी, काल ज्यांच्या बापजाद्यांनी खळे केले.
हम्म. वा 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 वा, मस्त शेर. वा वा.
रांग केली आज त्यांनी राशनासाठी, काल ज्यांच्या बापजाद्यांनी खळे केले. सूर्य माझ्या झोपडीला मी कसा दाऊ, सूर्य माझ्या झोपडीला मी कसा दाऊ, उंच इथल्या बंगल्यांनी अडथळे केले.
हा हा. वा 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 वा.
सूर्य माझ्या झोपडीला मी कसा दाऊ, उंच इथल्या बंगल्यांनी अडथळे केले. आणि घेतला मुक्काम जन्मा नेमका तेथे, घेतला मुक्काम जन्मा नेमका तेथे, ज्या ठिकाणी वेदनांनी सापळे केले.
हम्म. वा वा.
गझलचा शेवटचा शेर घेतो. ज्या ठिकाणी वेदनांनी सापळे केले, सावलीची सरबराई लाभली नाही, सावलीची सरबराई लाभली नाही, जन्मभर आम्ही उन्हाचे सोहळे केले, जन्मभर आम्ही उन्हाचे सोहळे केले.
हम्म. क्या बात, क्या बात, क्या बात.
धन्यवाद.